मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या एन व्ही फिश कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या एन पी फिश कंपनीमध्येच. तेव्हा मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. N P fish company, hotel R D R समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छत्तीस सव्वीस आणि सत्तर अठ्ठावन्न अठ्ठावन्न नव्वद सहासष्ट.
बोगस कागदपत्र प्रकरणी गुन्हा दाखल करा, पलूस येथे मनसेचे उपोषण. पलूस नगर परिषदेच्या स्वतंत्र नळ पाणीपुरवठा योजनांची बोगस कागदपत्रे तयार करणारे तत्कालीन मुख्याधिकारी व ठेकेदार यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करून कारवाई करावी या मागणीसाठी मुख्य चौक पलूस येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली जिल्हा यांच्या वतीने आमरण उपोषण सुरू आहे. मनसेचे अंकुश पाटील यांनी सुरू केलेल्या या उपोषणास अविनाश जाधव, विशाल पवार, अजय मोरे यांच्यासह ग्रामस्थांकडून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अंकुश पाटील, महाराष्ट्र निर्माण शेतकरी सेना सांगली जिल्हाध्यक्ष. पलूस नगर परिषदेची जी स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना आहे त्याच्यामध्ये तत्कालीन मुख्याधिकारी सुमित जाधव व त्या कामाचा ठेकेदार एस व्ही जाधव यांनी संगनमताने कागदपत्रामध्ये अपराधपर बोगस कागदपत्रे तयार केलेली आहेत. की आम्ही असं म्हणतोय की ज्यावेळेस याच्यामध्ये आठ जुलै दोन हजार बावीसला स्टॅम्प खरेदी केला आणि त्याच्या अगोदरच्या दिवशी म्हणजे सात जुलै दोन हजार बावीसला यांनी करारपत्र कशाच्या आधारे केलं? बर, सात जुलै दोन हजार बावीसला करारपत्र केलं आणि यांनी पैसे जमा करून घेतले आठ जुलै दोन हजार बावीसला. वर्क ऑर्डर दिली यांनी सात जुलै दोन हजार बावीसला आणि वर्क ऑर्डरवरच्या जे पान आहे त्याच्यावरती यांनी असं नमूद केलेलं आहे की करारपत्र दिनांक पाच जुलै दोन हजार बावीस. हा जो तारखांचा यांनी फेरफार केलेला आहे हा जाणून बुजून एस व्ही जाधव याला लाभ देण्यासाठी, त्यांना आर्थिक फायदा होण्यासाठी केलेला आहे. याचा सोक्षमोक्ष लागला पाहिजे. महारा यांच्यावरती सुमित जाधव आणि एस व्ही जाधव यांच्यावरती फौजदारी गुन्हे नोंदवावेत अशी महाराष्ट्र निर्माण सेनेची मागणी आहे. जोपर्यंत गुन्हा नोंद होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण थांबणार नाही.